असे सगळ्यांचे उमेदवार यांचं भाषण असतात ऐकलं खासदार प्रसादराव तणफुले आमदार लहू कांदे यांचा विचार आपण असताच ऐकले ते फादेत आमदार फादेश तनफुरे माझे आमदार दादाभाऊ कळमकर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके जिल्हा फलसेचे माजी अध्यक्ष अरुण से आजचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र आढावा रावसाहेब म्हसके संजी फरसे अशोक बावारितचे सगळे सरकारी आणि उन्हामध्ये या ठिकाणी है है आपन सभी उडि निवडणूक आली तसे असे फारसाई याविषयी निवडणूक नेहमीच्या निवडणुकीची शिक्षा वेगळी आहे आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये आणखी वेगळी आहे एक वेळ देशाचा विचार ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला दहा वर्ष ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांनी काय भूमिका घेतली काय सांगितली आणि काय केलं याचा हिशोब हा मागण्याच्या संबंधीची ही निवडणूक आहे मला वाटत आहे पाच वर्षाच्या पूर्वी दहा वर्षापूर्वी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अनेक ठिकाणी जात होते आणि डॉक्टर मनमोहन सिंगांचा टीका करत होते त्यांचं वाचन जर ऐकलं माझ्या काही त्याची पाहती आहे आता मी शोधत होतो मिळाले नाही त्यांचं वाचण जर ऐकलं तर सांगा महागाई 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 आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या पन्नास दिवसाच्या आज पन्नास टक्के किमती कमी करतो हे सरचा काय होता एकहत्तर रुपये लीटर क्या से पन्नास दिवस है तीन तो का भाव है तो जो भाव एक्यात्तर होता तो आज एकशे से कैसे पन्ना यह हो पद्धति महागै की घर में सव्हा चौदाला गॅस असतो दोन हजार चौदाला गॅसची किंमत चालती सिलेंडरला चारशे दहा रुपये पन्नास टक्के कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं आज स्वभाव अकराशे साठ दुसरी घटकला द्या तिसरी बसन सांगितली की या देशामध्ये सिक्रिय देशा तरुण आहेत नोकरी नाही त्यांच्या हातामध्ये काम देणार आणि दोन दोन चोखी नोकऱ्या तयार करणार या जगामध्ये एक संस्था आहे सगळ्या देशांनी काढली तिचं नाव इंग्रजीमध्ये आय ए ओ इंटरनॅशनल लेवल ऑर्गनायझेशन आणि तो जगाचा कामगारांचा आणि लेकरांचा अभ्यास करतो त्या संस्थेने अभ्यास केला आणि हिंदुस्थानचा अभ्यास तरी मानल्या जगाच्या समोर या देशामध्ये सवार तरुण घेते त्यातले सत्त्याऐंशी तरुण आज नोकरी होणार वंद घेतायत आणि दुःखी आहे वेकारीचा प्रश्न आहे काय या लोकांनी नक्की केलं ते सांगतात मोदींची गॅरंटी की यांची गॅरंटी टिकाव नाही त्यांच्या गॅजनशियाचा चेक चालत नाही तो वापरत येतो आणि म्हणून ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज या देशाच्यासाठी खऱ्या अर्थाने काही केले नाही काही गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्या म्हणजे सत्तेचा गैरवापर आज अनेक लोकांनी बघतो हे नाव लोकांना माहीत नव्हतं ईडीच्या केसेस करतात सी बी आयच्या केसेस करतात करप्शनच्या केसेस करतात खोच्या केसेस करतात अनेकांना केसेस के माझ्या केस की होती त्याच्यासाठी माझ्या केस की तर राज्य सहकारी बँकेवर जे काही झालं त्याच्यात माझ्या केस की मी राज्य सहकारी बँकेचं समर्थन नाही राज्य सहकारी बँकेत मी तसं कधी आयुष्यात त्या बँकेत कधी गेलो नाही माझा विकास नोटीस आली या ईडीच्या ऑफिसमध्ये इथं जर येतो म्हणजे निघालं याला फळ फळ सगळे अधिकारी आले हात जोडले येऊ नका येऊ नका आमच्याकडून चुकून निघू येणार नाही आता आदेश भरवत नाही शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी पण मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या दिल्लीचा गैरफादा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली आज दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं के नाव तीनदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आले त्यांचं वैशिष्ट्य हे साधा माणूस लहान कुठे वाटला आर्थिक परिस्थिती साली पण लोकांच्याशी वांदि ती फाटली त्यांनी आपल्या राज्यामध्ये दिल्लीमध्ये शिक्षणाची सोय इतकी चांगली केली की शिक्षणाचा त्यांनी वादळ चालवला आरोग्याच्यासाठी कुणी आजारी पाहिजे की सवलती सोयी इतक्या चांगल्या दिलं आणि त्यासाठी पैसे घ्यायचे नाहीत हे धरून ठरवलं घरगुती वीज कमी केली घराचे पाहण्याचे दर त्यांनी केले आणि त्याचा परिणाम आज तिथे दिल्लीची जनता त्याच्यात आहे त्या अरविंद केजरीवालनी टीका केली केंद्र सरकारवर आज त्यांना तुरुंगात टाकलेली देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री आज तुरुंगात तीच गड झारखंडमध्ये झारखंड आदिवासींचा राज्य त्या आदिवासींच्या राज्याचा मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणार रांची ही त्यांची राजधानी तिचा चेहरा मदत कष्ट केले केंद्राची मदत मागितली केंद्राने मदत दिली नाही म्हणून मोदींच्या केली आज तो मुख्यमंत्री तुरुंगात मुख्यमंत्री दोन दोन राज्यांचे पश्चिम बंगाल ममता बॅनर्जीच्या ठिकाणी चांगलं काम करणारी सामान्य कृतुबातली वडिली आहे तिच्या मंत्रिमंडळाचे तीन मतांना असतं दिल्लीच्या मंत्रिमंडळाच्या तीन मंत्र्यांना असत म्हणजे सत्तेचा वापर लोकांचे संसार वेगवेगळे करण्याच्यासाठी न वापरता त्याचं जीवन उज्वसा कसईल त्यासाठी वापरण्या ही भूमिका आज नरेंद्र मोदींची ही रस्त्याने आपण चाललेले आज लोकशाहीचं राज्य संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे असं असताना त्या हुकुमशाहीच्याच असल्याने जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या आता सत्ता आहे पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन असन आम्ही उद्वास केल्याशिवाय राहणार नाही आणि तो निकाल या ठिकाणी आपल्या सगळ्याला घ्यायचं आहे आणि त्यासाठी ही नियोजित होत आहे हे झालं देश हाती येत आहे नगर का जिल्ह्याचं काम वेगळंच असतं इथे काही मंडळी आहेत अनेक वर्षाच्या पासून सांगतात पन्नास वर्षाची से सेवा करतो मला माहिती नाही किती वर्षाची से सेवा करतात पण ऐकलं आहे ते वेगळे ऐकायला हवी काय असं महत्त्वाचं काम त्यांनी केलं आम्ही अभिमानांनी सांगतो की देशाचा फायदा सरकारी सत्ता हजार डॉलर अण्णासाहेब शिंदे धनंजय गायगी आणि फडमसिंग विखे पाटील यांनी काढला आनंद द्यावा अभिमान या बोलतो पण नंतर त्या फिरणींनी काय दिले आहे आज त्या सांगतात अनेक गोष्टी पण त्यांचं एखादा वाढलं कसं दुसरी फिरी तिसरी फिरी आज आली आज अनेक लोक मला सांगतात की सत्ता इतकी धोक्यात गेलेली आहे की वजिणाऱ्या माणसालासुद्धा इज्ञतीनं वागायचा स्वभाव नाही या लोकात ती का ठिफरी करायची कुणावळी करायची अनेक गोष्टी करायच्या त्या गोष्टी अशा करायच्या की त्याचा गैरफायदा कसा घेता येईल त्या पद्धतीने करायचा एकेकाळी हा जिल्ह्या दुसरा जिल्हा म्हणून ओळखला जायचो अजूनही आहे काही प्रमाणात आणि म्हणून अनेक धरणं असं लागतील मला असंच आहे की आम्ही लोकांनी लक्ष घातलं जिल्ह्याच्या नेत्यांनी लक्ष घातलं आणि निर्बंध धरणाच्या संबंधीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि हेतू हा होता विशेष राहुरी संगंधर राहता अकोले चिन्नर या भागातल्या जिल्ह्या भागातल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची जमीन ही वाघात कशी करता येईल त्यासाठी हा प्रकल्प होता आणि त्या काळात तुम्हाला लोकांना फारसं वाईट प्रसंग ती ही योजना व्हावी म्हणून एक परिषद झाली त्या परिषदेमध्ये दत्ता देशमुख होते थोडं नेत्र दिली जाते पाहण्याच्या उद्देश ते तज्ज्ञ होते आणि त्या कामगार दत्ता देशमुख यांनी या धरणाची बाजू मांडली आज जे उमेदवार आहेत त्यांच्या वादवाद्यांनी त्या धरणाला विरोध केला दत्ता देशमुखांनी सत्य सांगितलं की या ठिकाणी धरण होईल कालवे होतील आणि शिवाजास हानी जाता येईल आणि त्या मुद्देचा निकाल त्या ठिकाणी घ्यायची भूमिका घेतली ते निवडण काही कामा हुजे अजून एक हुजे नाही पण एक निर्बंध इतर दुसरा हातायला उभे करत होतं तर त्याला आवड घ्याल ते न होईल याची काळजी घे कसलं राजकारण घे हे राजकारण ज्यांच्या हातात सत्ता आहे आणि जे आज पुन्हा लोकसभेला जायचा प्रयत्न करतात त्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी केलं हा या जिल्ह्याचा इतिहास आहे अनेक गोष्टी सांगता येतील मुलं कळवलीच होती देशातली पहिली वीज कंपनी होती एकेकाळी चांगली सांगली होती आज काय स्थिती आहे बंद हा कारखाना साहेबांनी दादा दादासाहेबांनी काढलेला राहुलजी साखर कारखाना एकेकाळचा सा महाराष्ट्राचे जे उत्तम कारखाने होते त्याच्यात त्यांचं नाव होत होतं त्या कारखान्याचं व्यक्ती हे वैशिष्ट्य होतं मला असंच आहे की आम्ही करून होतं युवक काँग्रेसमध्ये काम करत होतो त्यावेळेला या कारखान्यावर चव्हाण महाराष्ट्राचे नेते एकत्र झाले होते या कारखान्यावर यशवंतराव चव्हाण आले होते त्यावेळेचे मुख्यमंत्री वसंतराव नाही आले होते त्यावेळेचे सगळं मंत्रिमंडळ या ठिकाणी आलं होतं आणि त्याचं कारण उत्तम सरकारी संस्था कशी चालवतात ही असेल तर राहुल गेल्या पाहिजे हा इतिहास होता आणि तो कारखाना आज या लोकांनी त्याची काय वाचवली हे काही सांगू इच्छित नाही याचा अर्थ एकच आहे चांगल्या गोष्टी चालून द्यायच्या नाही आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज या ठिकाणी झाले नाही देशामध्ये आणि राज्यामध्ये ठिकठिकाणी मेडिकल कॉलेज काढायचे निर्णय घेतले अनेकांनी घेतले चांगले कॉलेज आली सरकारी कॉलेज असावी देणगी प्रकार पण इथं ते होऊन गेलं नाही त्यांनी आपलं खाजगी एक नाही दोन कारखानी काढले आणि त्या कारखान्या कारखान्या मेडिकल कॉलेज काढली आणि त्या कॉलेजमध्ये प्रवेश कसा होतो याची माहिती माझ्यापेक्षा कदाचित तुम्हाला सगळ्यांना नसते म्हणून मी त्याच्या खोलात जात नाही पण या सगळ्या गोष्टी एकच सांगतात की सत्तेचा गैरवापर जाऊन जातील सामान्य माणसाला घाबरून सवरायचं पण मी आता सांगू इच्छितो की आज या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने उमेदवार असा दिला तर दिसायला फात काय दहाव्या दहाच्या खोलीत राहतो पण काय गरी आहे निवडणूक होऊ द्या मग दहावी सगळ्यांचं फोर आणि त्यामुळे त्या उमेदवाराच्यामुळं आज एक उत्तम प्रकारची हो व्यक्ती या ठिकाणी तुमच्यासमोर सादरी केली आणि जी काही संकटं आहेत ती संकटं दूर करण्याच्या वजेची ताकद या फाटक्या माणसाच्या उद्या आहे आणि म्हणून उद्याला कापूस उत्पादकांचा प्रश्न असेल सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न असेल तूर आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न असेल वेळांचा प्रश्न असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झाले मुलं मुली त्यांचा दक्षिण असेल या सगळ्या दक्षिणाला उत्तर आज निलेश मोदी आहे त्या निलेश मोदीच्या वर्षात हे काम होऊ शकतं आणि म्हणून सांगितलं जातं कोणत्या भाषेत बोलणार मराठीच मी सांगितलं तिच्या अच्छा भाषेत बोलतायचं तिच्या अच्छा भाषेचे अनुवादक असतात कानाला मशीन लावतायचं मी मराठीत बोललो तर कर्नाटकाचा माणूस असो तामिळनाडूचा माणूस असो काश्मीरचा माणूस असो त्याला त्याच्या भाषेत माझं भाषण हे सांगितलं जातं आणि माणसांना प्रधानमंत्र्यांनासुद्धा सांगितलं जातं आणि त्यामुळं मी इंग्रजी बोलतो त्यामुळे मी फार छान झालो असं काही समजायचं काही कारण नाही की तुमचं इंग्रजी तुमचा तुम्हाला का आम्हाला इतर फाटका माणूस पण फाटक्या समाजाच्या हिताची जफ करणार आणि मराठीमध्ये अगदी आमच्या गावल्या मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा आणि तो हात आम्ही या ठिकाणी निरेशच्या रूपानं किंवा सगळ्यांना दिला त्यांना मोठ्या मोठ्याने विजयी करा त्यांची खून चितारी वाजवणारा माणूस त्याचा ती घोटाळा केल्याला लक्षात ठेवा हे लोक घोटाळे करायला फार हुशार त्यांनी आणखी एक माणूस धीरचा उभा केला त्याने नुसती तुतारी दिली नुसती तुतारी माणूस नाही नुसती तुतारी अशी काय तुतारी वाजवणारा माणूस माणूसही पाहिजे तुतारी पाहिजे यांनी केली की नुसती तुतारी नुसती तुतारीचा आवाज जिंकेला पोचणार नाही जिंकलेला आवाज पोचायचा असेल तर ती फुतारी कोण खोकली पाहिजे त्याची माणूस पाहिजे आणि म्हणून स्वतःजी वाजवणारा माणूस ही खूप निर्देश रेंटची आहे त्याला मोठ्या मोठ्या निर्देश करा आणि आणखी राज्यात त्यामुळे अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांशी निर्णय घेतो जय हिंद जय महाराज पवार सिंग अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लवकर साहेब ठीक खासदार यांच्या प्रचारार्थ देशाचे नेते माजी कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार साहेब प्राजकदा तनपुरे माजी खासदार प्रसादजी तनपुरे आमदार लवजी कानडे आमदार दादा भाऊ कळमकर अरुण कोडू पाटील राजेंद्र तात्या ता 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 फाळके योगिदेताई ता राजळे संदीप वरपे आदी सर्व मान्यवर स्वाभिमानी या ठिकाणी मतदार मोठ्या संख्येने रावरी तालुक्यातून उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार सर्वांनी आपापल्या गावी आपापल्या घरी जाताना सावकाश जा काळजी घ्या आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार मी उद्धव काळापर्यंत सर्वांची